नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण घराचे Vastu shastra जाणून घेणार आहोत. जिथे आपण सर्वजण एकत्र राहतो, एकमेकांना आधार देतो, सुखदुःखे वाटून घेतो, ती वास्तू फक्त आनंदी नसावी तर समाधानी असावी. आनंद हा भौतिक पातळीवर असतो आणि समाधान आत्मिक पातळीवर असते. साखर, लिंबू, मीठ हे सारे पदार्थ आपापल्या आनंदात एकत्र राहतात, पण जेव्हा ते एकमेकांना मिसळतात तेव्हाच विलक्षण मधुर चवीचे सरबत तयार होते. त्यासाठी लिंबाला कापून आणि पिळून घ्यावे लागते, तर मीठ व साखरेला पाण्यात विरघळून एकजीव व्हावे लागते. म्हणून पती पत्नी एकमेकांना अनुरूप असण्यापेक्षा एकरूप असावेत. कारण गृहमंदिरात जर पती पत्नीने मनाने एकरूप झाले तर चवदार सरबत नाही तर मधुर अमृत तयार होईल. आपले आई बाबा एकमेकांशी किती प्रेमाने वागतायत हे बघून मुलांच्या मनावर आणि शरीरावर अत्यंत शुभ परिणाम होत असतो. अन्यथा ती मनातल्या मनात कुढत राहतात. मुले ही अनुकरणप्रिय असतात. आईचा कडवट चेहरा, वडिलांचा आरडाओरडा घराचा अक्षरशः उकिरडा करतो. आणि मग वास्तुतज्ञ या समस्येच्या मुळाशी न जाताच फक्त अतार्किक, अशास्त्रीय आणि बिनबुडाचे उपाय सुचवितो आणि आपण निर्बुद्ध मंडळी त्यावर हजारो रुपये खर्च करून पस्तावतो. अरे बाबांनो, कोणी बाहेरच्या माणसाने भरपूर पैसे घेऊन तुमच्या घरात शांती आणणे शक्य आहे का? तुम्ही घरातील सर्व मंडळी समंजसपणे वागून एकमेकांवर प्रेम करून वास्तू समाधान ठेवू शकता. ज्येष्ठ नागरिकांनी प्रकृती साथ देत असेल तर अर्थार्जन करून मुलांना हातभार लावावा. रिटायर्ड लाईफ म्हणजे निष्क्रियता नव्हे. काहीही कारण नसताना सारखे लोळत पडलेली माणसे घरात हॉस्पिटलचे वातावरण तयार करतात. मुलांनीही जन्मभर कष्ट केलेल्या आईवडिलांशी खूप नम्रतेने वागावे, त्यांच्या चुका काढत बसू नये. सून म्हणून आपले सारे विश्व सोडून आपल्या घरी आलेल्या मुलीला खूप प्रेम आणि आदर द्यावा. ती खूप पुढारलेल्या वातावरणात शिकलेली आधुनिक मुलगी असते. आपणच जनरेशन गॅप कमी करावा. अर्थात सुनेने सुद्धा सासरी सार साऱ्यांना असा लळा लावावा की सून माहेरी गेली की सुनं सुनं वाटलं पाहिजे. घरात मेणबत्त्या फुंकून आणि डोक्यावर कचरा पाडून घेऊन वाढदिवसाला धांगडधिंगा करण्यापेक्षा मुलांचे निरांजन ओवाळून औक्षण करावे. भोजनाचे वेळी आनंदी वातावरण ठेवावे. पत्नी जेवली का विचारपूस करावी. घरामध्ये सर्वांना खूप संयमाने बोलावे. एकमेकांच्या चुका पदरात घ्याव्यात. एक जण चिडला तर दुसऱ्याने शांत बसावे. पहा ना, गवत नसल्या जागी पडलेला अग्नी जसा आपोआप शांत होतो तसे सारे शांत होईल. चालतानाही घरात पाय आपटू नयेत. शांतपणे वस्तू हाताळाव्यात. उगीचच भांड्याची आदळआपट करू नये. पुरुषांनीही घरात नीटनेटके राहावे. सतत फक्त बायकांनी सदा फुलीसारखे राहावे, टवटवीत राहावे ही अपेक्षा बरोबर नाही.
अशी राहते समाधानी वास्तू. म्हणून म्हणतो, तुम्हीच व्हा तुमचे वास्तुतज्ञ आणि करा आपले वास्तुदेवता प्रसन्न. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.